नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज चौरस पाहतोय आणि चौरसाचे गुणधर्म पाहणार आहोत. तर ए बी सी डी हा चौरस आहे आणि गुणधर्म पहा, काय काय गुणधर्म आहेत. चौरसाचे कर्ण एकरूप असतात. पहिला गुणधर्म आहे चौरसाचे कर्ण एकरूप असतात. चौरसाचे कर्ण कोणते कोणते आहेत? ए सी आणि बी डी हे चौरसाचे कर्ण काय आहेत? एकरूप आहेत. दुसरा गुणधर्म आपण पाहतोय, चौरसाचे कर्ण परस्परांचे लंबदुभाजक असतात. आता लंबदुभाजक असतात. ए सी आणि बी डी हे परस्परांचे लंबदुभाजक आहेत. म्हणजे इथं किती मापाचा कोन करतात ते? नव्वद मापाचा. लंब असणे म्हणजे नव्वद मापाचा कोन करणे. तिसरा गुणधार गुणधर्म आहे चौरसाचे कर्ण सम्मुख कोन दुभागतात. चौरसाचे कर्ण सम्मुख कोन दुभागतात म्हणजे पाहता चौरसाचे कर्ण आहेत ए सी आणि बी डी, तर कोन दुभागतात म्हणजे सी जवळ आहे नव्वद मापाचा कोन. प्र चौरसाचा प्रत्येक कोन किती मापाचा असतो? नव्वद. दुभागतात म्हणजे दोन सारखे भाग करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये समांतरभुज चौकोन पाहिला, पाढे पाहिले, घन पाहिले, वर्ग पाहिले, सगळे तुम्ही पाहून सराव करायचा आहे. बहुपदीचे प्रकार पाहिले, बेसिक गोष्टी आपण गणितामध्ये महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत हे पाह पाहिलेल्या आहेत. तर बेसिक गोष्टींचा सराव करायचा आहे. गणितामध्ये सराव अतिशय महत्त्वाचा आहे. सराव केल्यास आपल्याला गणित विषय काहीच अवघड जात नाही. तर हे काही तीन गुणधर्म आहेत, हे गुणधर्म आपण पुढे वापरतो, उदाहरणामध्ये वगैरे आपल्याला वापरावं लागतात. बेसिक गोष्टी आहेत या. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.